श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या अक्षय तृतीयेला सकाळी उठल्यानंतर आपल्याला आपल्या पितरांसाठी, आपल्या पूर्वजांसाठी उंबरट्यावरती आवर्जून एक वस्तू ठेवायची आहे. अक्षय तृतीयेचा जो दिवस आहे तर आपल्या पितरांची सेवा करण्यासाठी, पितरांची पूजा करण्यासाठी अत्यंत खास दिवस मानला जातो. तसेच या दिवशी ही पूर्वजांची पूजा का केली जाते, त्यानंतर आपण जी पितरांची पूजा करत असतो कराची पूजा केली जाते, म्हणजे मातीचा एक कलश असतो त्याचीसुद्धा पूजा केली जाते. तर या पूजा साहित्याचे म्हणजे त्यामध्ये आपण जे गहू वापरतो किंवा जी करा आहे तर त्याचं नंतर काय करावे याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जो पितरांसाठी नैवेद्य दाखवत असतो तर त्याचे काही नियम आहेत जे बऱ्याच लोकांना माहीत नाहीत, तर याबद्दलची सुद्धा थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा जाता जाता एक लाईक जरूर द्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे, म्हणजे उद्याच आहे अक्षय तृतीया, तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला लवकर उठायचं आहे. यानंतर आपलं स्नान वगैरे आटोपल्यानंतर सगळ्यात अगोदर तुम्हाला गोष्ट करायची आहे ती म्हणजे आपल्या पितरांसाठी आपल्या उंबरट्यावरती पाणी शिंपडायचं आहे. एका तांब्यामध्ये पाणी घ्या आणि ते उंबरट्यावरती शिंपडा. हे का करावे तर असं म्हटलं जातं की जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा आपले जे पूर्वज आहेत तर ते आपल्या उंबरट्यावरती असतात. असं पाणी तुम्ही दररोजसुद्धा शिंपडू शकता, परंतु धावपळीमुळे दररोज सगळ्या गोष्टी करणे शक्य होत नाही. अक्षय तृतीयेला मात्र आवर्जून ही गोष्ट करावी की आपल्याला आपल्या पितरांसाठी उंबरट्यावरती पाणी शिंपडायचं आहे. यानंतर तुम्ही तुमची पुढची जी काही कामे आहेत तर ती करू शकता. आपण जेव्हा हे पाणी शिंपडतो तेव्हा आपले पितर हे पाणी पिऊन तृप्त होतात आणि आपल्याला वैवाहिक सुखाचा, सुखसमृद्धीचा आशीर्वाद देतात असे म्हटले जाते. आता आपण या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेला पूर्वजांची पूजा करतो. आता ही पूजा का केली जाते तर बघा, आपल्या पूर्वजांची पूजा करण्याच्या काही खास तिथी असतात, काही खास दिवस असतात आणि त्यापैकीच एक म्हणजे अक्षय तृतीयेचा दिवस. अक्षय तृतीयेला आपण जे काही करतो, ज्या काही पूजा करतो त्याचे जे आपल्याला फळ मिळणार असते तर ते कधीही न संपणारे अक्षय असे फळ असते. या दिवशी आपण पितरांची पूजा यासाठी करायची की आपले पितर संतुष्ट व्हावेत, ते आपल्यावरती प्रसन्न व्हावेत, त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती राहावा आणि आपल्याला जर काही पितृदोष लागलेला असेल, पितृदोष जो आहे तर तो का लागतो तर ज्या व्यक्ती मृत झालेल्या आहेत त्यांचे जर काही विधी अपुरे राहिलेले असतील, ते योग्य प्रकारे केले गेले नसतील किंवा ते जर आपल्यावरती काही कारणाने नाराज असतील तर आपल्याला पितृदोष लागू शकतो आणि हा पितृदोष नष्ट व्हावा यासाठीच अक्षय तृतीयेच्या दिवशी पूर्वजांची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी तुम्ही कावळ्याला, कुत्र्याला, गाईला सुद्धा आपले पूर्वज स्वरूप मानून त्यांना सुद्धा तुम्ही जो काही घरामध्ये स्वयंपाक बनणार आहे तर त्याचा घास देऊ शकता. यामुळे सुद्धा आपला पितृदोष कमी होतो. आता बघा, आपण कराची पूजा या दिवशी करत असतो. म्हणजे करा जे आहे तर जो मातीचा कलश आहे तर त्याची पूजा आपण करत असतो. मग काही ठिकाणी एक करा पूजन केलं जातं, काही ठिकाणी करा आणि कळशी तर असं दोन जे मातीचे मडके असतात तर त्यांची पूजा केली जाते. आपली जशी पद्धत आहे त्यानुसार ही पूजा करावी. तसेच अक्षय तृतीयेची पूजा कशी करावी याचा इन डिटेल व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तर तोसुद्धा तुम्ही पाहू शकता. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपण जी पूजा केलेली आहे तर त्या पूजा साहित्याचं काय करायचं आहे. तर बघा, आपण जी पूजा केलेली आहे तर तुम्ही जे पाणी त्या करामध्ये भरता तर हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या छतावरती टाकायचं आहे. यानंतर त्या करावरती एक नैवेद्य ठेवलेला असतो, तर तो नैवेद्य आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी गाईला द्यायचा आहे. जे काही करायचं आहे म्हणजे त्या कराची जी पूजा आपण मांडलेली असते तर ते आपल्याला अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशीच उचलायची आहे. त्यामुळे नैवेद्य गाईला द्यायचा, त्यातील पाणी आहे ते घराच्या छतावरती टाकायचं आहे. यानंतर तो जो कर आहे म्हणजे करा आहे तर तो एका झाडाखाली ठेवायचा आहे. तुम्ही त्यामध्ये पाणी भरून ठेवू शकता, जे पक्ष्यांना पिण्यासाठी उपयोगी येईल. यानंतर त्या करामध्ये आपण नाणं, सुपारी वगैरे टाकलेलं आहे ते तुम्ही विसर्जित करू शकता. नाणं जे आहे तर ते तुम्ही वापरू शकता किंवा त्यामध्ये तुम्ही एक्स्ट्राचे पैसे घालून एखाद्या गोरगरीब गरजू व्यक्तीला दान स्वरूपात देऊ शकता. यानंतर त्या कराखाली आपण जे गहू ठेवलेले असते तर ते तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता. तर अशा ज्या गोष्टी आहेत तर हे जे साहित्य आहे तर याचा वापर आपल्याला अशा प्रकारे करायचा आहे. त्या पाटावरती आपण जे कापड अंतरलेलं असतं, जे पांढऱ्या रंगाचं असतं, तर हे जे कापड आहे तर पितरांच्या इतर पूजेसाठी ते तुम्ही पुन्हा वापरू शकता. त्यामुळे स्वच्छ धुवून तुम्ही घरामध्ये ठेवा किंवा तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला हे दान स्वरूपात देऊ सुद्धा शकता. तर आता तुम्हाला समजलं असेल की आपण जी पितरांची पूजा करतो तर त्या साहित्याचे त्यानंतर काय करावे. आता नैवेद्य जो आहे, बऱ्याच लोकांना नैवेद्यामधल्या गोष्टी माहीत नाहीत की आपल्याला आपण जो पितरांना नैवेद्य दाखवतो तर त्या बाबतीत कोणत्या गोष्टी आहेत. त्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. आपण जेव्हा पितरांच्या फोटोंची पूजा करतो त्यांना जो गंध लावतो तर तो आपल्याला अंगठ्या शेजारचं जे बोट आहे त्या बोटाने लावायचा आहे. आपण देवाला जो गंध लावतो तर तो करंगळी शेजारच्या बोटाने लावतो, स्वतःला मधल्या बोटाला. परंतु जेव्हा आपण आपल्या पूर्वजांना लावत असतो तर तेव्हा आपल्या अंगठ्याजवळचं जे बोट आहे तर त्या बोटाने तो गंध लावायचा आहे. आता नैवेद्य जो आहे तर तो आपण जेव्हा देवाला नैवेद्य दाखवतो तर तेव्हा आपण भरीव चौकोन करतो, परंतु जेव्हा आपण पितरांना नैवेद्य दाखवतो तेव्हा नैवेद्याचं ताट ठेवण्यापूर्वी आपल्याला पाण्याचा गोल करून घ्यायचा आहे. म्हणजे देवासाठी जो आपण चौकोन करतो त्याऐवजी पितरांसाठी नैवेद्य दाखवताना आपण गोल करायचा आहे आणि त्यावरती हा जो नैवेद्य आहे तर तो ठेवायचा आहे आणि त्यानंतर दाखवायचा आहे. त्यामुळे नैवेद्याच्या बाबतीत या चुका होऊ देऊ नका.
आणि नैवेद्य जो आपण पितरांसाठी दाखवलेला असतो तर तो नैवेद्य घरातील फक्त त्याच व्यक्तीने खायचा आहे ज्यांनी पितरांची पूजा केलेली आहे. पितरांची पूजा ही घरातील जी करती व्यक्ती आहे म्हणजे कर्ता पुरुष आहे तर त्याच व्यक्तीने करायची आहे. ज्यांना आई वडील नाहीत तर असे जे व्यक्ती आहेत तर तेच ही पितरांची पूजा करू शकतात. आणि त्यामुळे अक्षय तृतीयेचा पितरांना दाखवलेला नैवेद्य जो आहे तर तो घरातील इतर व्यक्तींनी खाऊ नये, ज्याने पूजा केलेली आहे त्याच व्यक्तीने हा नैवेद्य खायचा आहे. या नैवेद्यामध्ये आंबा जो आहे तर तो आवर्जून असावा. अक्षय तृतीयेपासून आंबा खाण्याला सुद्धा सुरुवात केली जाते, त्यामुळे या नैवेद्यामध्ये आंब्याला सुद्धा महत्त्व आहे. आपण जो करावरती नैवेद्य ठेवतो त्या नैवेद्यावरती सुद्धा आंबा आपल्याला जो आहे तर तो पिळून ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे नैवेद्याच्या बाबतीत सुद्धा काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्या आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी पाळायच्याच आहेत. त्याप्रमाणेच तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पितरांसाठी संध्याकाळच्या वेळेला झोपण्यापूर्वी दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा लावू शकता. पितरांचे जे आपल्या फोटो आहेत म्हणजे पूर्वजांचे फोटो आहेत तर ते दक्षिण भिंतीला लावून त्यांची पूजा करू शकता. जेव्हा आपण पितरांची पूजा करतो तेव्हा आपले जे तोंड आहे तर ते दक्षिणेला झाले पाहिजे. तसेच या दिवशी आपण पितरांसाठी तर्पण विधीसुद्धा करायचा असतो. एका तुम्हाला तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक फूल, काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत, चंदन, तांदूळ, तर या गोष्टी टाकून तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करायचं आहे. मग हे जे तर्पण आहे तर ते तुम्ही घरात ज्या ठिकाणी तुम्ही आईवडिलांच्या फोटोची पूजा केलेली आहे त्या ठिकाणी करू शकता किंवा घराबाहेर केलं तरी चालेल, परंतु आपलं तोंड हे तर्पण करताना दक्षिणेला असायला हवं. बाहेर केलं तर ज्या ठिकाणी कुंडी वगैरे आहे तर त्या ठिकाणी तुम्ही करा, म्हणजे हे सर्व जे पाणी आहे तर कुंडीमध्ये पडेल. आणि हाच तर्पणविधी तुम्ही जर घरात करणार असाल, आईवडिलांच्या फोटोसमोर करणार असाल तर खाली एक तामण ठेवायचं आहे किंवा तुम्ही एखादं भांडं खाली ठेवू शकता आणि यामध्ये हे जे पाणी आहे तर ते पडेल अशा पद्धतीने तुम्ही तर्पण करू शकता. त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते झाडांना घालू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला या दिवशी आवर्जून म्हणजे आवर्जून आपल्या पितरांची सेवा करायची आहे, पितरांची पूजा करायची आहे, त्यांना नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे आणि कराची सुद्धा पूजा करायची आहे.